आज आम्ही अ, महापालिकेच्या आयुक्तांची भेट घेतलेली आहे आणि त्याच्या मागचं कारण असं आहे की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की निवडणुकीची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि अनेक इच्छुक उमेदवारांना एन ओ सीज घेण्यासाठी विविध प्रभाग समितीमध्ये फिरावं लागतं. सो आम्ही त्यांना विनंती केलेली आहे की सर्वच अ, प्रभाग समितीच्या एन ओ सीज एकाच जागी मिळाव्या, एक खिडकी योजनेची सुरुवात करावी. सो आज आम्ही त्यांना मागणी केली होती की एक अ, एक खिडकी योजना ही अ, सुरुवात thane महानगरपालिकेत त्याची सुरुवात व्हावी. आयुक्तांनी तात्काळ त्या गोष्टीला मान्यता दिली आणि उद्यापासून ठाण्यातल्या जेवढ्या परवानग्या आहेत, जेवढ्या इच्छुक उमेदवारांना लागणाऱ्या परवानग्या आहेत त्या एकाच जागी मिळतील, त्याची घोषणा ते आज संध्याकाळपर्यंत करतील.
अविनाशजी, अ, महाविकास आघाडीची बैठका होत असल्याकारणाने महायुतीच्या बैठका सुरू आहेत, ठाण्यामध्ये देखील बैठका झाल्या होत्या. काय नेमकं ठरलेलं आहे आणि अ, काय एकंदरीत सांगाल की कशा प्रकारे जागा वाटप?
युतीच्या ज्या बैठका चालू आहेत त्या मनाच्या विरोधात सुरू आहेत, वरिष्ठांच्या आदेश आलाय म्हणून सुरू आहेत. आमच्या ज्या बैठका चालू आहेत त्या मनापासून मागच्या पंधरा दिवसापासून सुरू आहेत आणि मनापासून आम्ही अ, ज्या काही जागा वाटपाचा तिढा आहे तो आमचा सुटलाय. खरं तर आमचा तिढा नव्हताच. आमच्याकडे अ, आमच्या पहिल्या दिवसापासून सर्व शिवसैनिक किंवा maharashtra सैनिक असतील, राष्ट्रवादी काँग्रेसचे, काँग्रेसचे जे पदाधिकारी असतील, त्यांचं उद्दिष्ट साफ आहे की भारतीय जनता पक्ष शिवसेनेला सत्तेपासून लांब ठेवणं आणि त्याच्यासाठी एखाद जागा कमी आली तरी चालेल, परंतु या ही जी काही अ, महाराष्ट्राला लागलेली कीड आहे ही संपवण्यासाठी आम्ही सगळे एकत्र आलो आहे आणि बऱ्यापैकी आमच्या बैठका झालेल्या आहेत आणि लवकरच याच्या बाबतीमध्ये एक शुभ संकेत तुम्हाला सगळ्यांना मिळेल.
जागा वाटपासोबत काय फॉर्म्युला ठरलाय का?
अ, स्थानिक पातळीवरती दोन
आमची जागा वाटपाची जी प्रक्रिया आहे ती बऱ्यापैकी संपलेली आहे आणि आमचा फॉर्म्युला जिथे जो जिंकू शकेल अशा ठिकाणी त्याला तिकीट देणं हा आम जागा सोडणं हा आमचा उद्देश होता. सो बऱ्यापैकी ते सगळं झालेलं आहे. महापाल मागच्या महापालिकेचं गणित पकडता आलं नाही, परंतु अ, loksabha विधानसभा याच्यात पडलेलं मतदान अ, त्याच्यानुसार आम्ही तो फॉर्म्युला फिक्स केलेला आहे आणि त्याच्यावरनं आम्ही पुढे गेलेलो आहोत.
तर भविष्यामध्ये
महायुतीची घोषणा महायुतीची घोषणा झालेली आहे, मात्र जागा वाटपावरनं भाजप आणि शिंदेच्या कार्यकर्त्यांमध्ये चांगली झुकलेली पाहायला मिळते. भाजपचे जे काही कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत ते नाराज आहेत.
मी परत सांगतो मी परत सांगतो की मागचे वर्षभर एकमेकांच्या उरावर हे लोक बसले आणि आज अचानक वरिष्ठांचा आदेश आला की एकत्र लढा. याने एवढी भरती करून ठेवली आहे ना की त्यांचं तुम्ही काय करणार आहात ना. तुम्ही एकेका प्रभागामध्ये पंचवीस पंचवीस लोक पक्षप्रवेश घेतलेले आहेत, आता त्यांचं करणार काय? तुम्ही भाजी घालणार त्यांची? आता त्यांची नाराजी देखील यांना ओढवायची आहे. आणि मागील आठ नऊ वर्ष हे अनेक उमेदवार हे निवडणुकीची वाट पाहत होते, तयारीला लागले होते. मागचे बारा बारा वर्ष लोक काम करतात, तर त्यांची जी काही इच्छा इच्छा आहे निवडणूक लढण्याची ती या सगळ्यामध्ये तुटणार आहे.
अविनाश,
त्याच्यामुळे मला असं वाटतं की यांची जरी युती झाली तरी ती युती मनापासून नसेल एवढं खात्रीने सांगतो.
दोन राष्ट्रवादी भविष्यामध्ये एकत्र येणार असे संकेत मिळत आहेत. काय भूमिका असेल मनसेची?
आमचा आमचा काही संबंध नाही आहे. तसं काय त्यांनी त्यांचा निर्णय घ्यावा, आमचा निर्णय झालेला आहे. आम्ही आणि शिवसेना एकत्र लढणार एवढं खात्रीने सांगतो.
ठाण्यामध्ये देखील काँग्रेस तुमच्या बरोबर नाहीये, काय सांगायला संदर्भात काय बोलणं झालंय?
असं तुम्हाला गैरसमज आहे. काँग्रेस आमच्या सोबत आहे. जितेंद्र आव्हाड साहेब आम्हाला या सर्व युतीच्या युतीच्या बाबतीमध्ये मार्गदर्शन करत आहेत. त्यामुळे हा गैरसमज आहे की आमच्यासोबत कोणी नाही, आम्ही सगळे एकत्र आहोत आणि तुम्हाला पुढच्या चार पाच दिवसात ते कळेल आम्ही कोण कोण एकत्र आहोत ते.